जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी. युद्ध असो किंवा क्रिकेटची match, जेव्हा जेव्हा india आणि pakistan आमने सामने येते की नाही, शंभर आणि एक टक्के इंडियावाले त्यांना धूळ चारतात, यात काय वाद नाही. मित्रांनो, ह्याच्या आधीसुद्धा कितीतरी युद्धामध्ये भारतानं पाकिस्तानला धूळ चारलेलीच आहे आणि क्रिकेटच्या मॅचमध्ये तर नादच करायचा नाही राव. म्हणजे शंभर आणि एक टक्के तेवढ्याच खुनशीनं आपले इंडियन क्रिकेट प्लेअर असतात ना, ते पण खेळते ती. त्याच्यामुळं आत्तापर्यंत वर्ल्ड कपचा इतिहास आहे की ओडीआय वर्ल्ड कपमध्ये, वन डे वर्ल्ड कपमध्ये आज तागत आठ वेळा india आणि pakistan आमने सामने आले ती, पण एकदासुद्धा पाकिस्तानला भारताला पराभूत करता आलं नाही. आत्तापर्यंत ओडीआय वर्ल्ड कपमध्ये भारताचं वर्चस्व कायम आहे. हां, आता टी ट्वेंटी चा वर्ल्ड कप असेल किंवा टी ट्वेंटीचे सामने झाले त्याच्यामध्ये थोडासा अपवाद आपण वगळला की बारा सामने झाले ती लगभग, आणि त्याच्यामध्ये नऊ सामन्यामध्ये भारताचा विजय आणि तीन सामन्यामध्ये एक अपवाद वगळला तर फक्त पाकिस्तानचा विजय आहे, नाहीतर एवढं काही खास रेकॉर्ड पाकिस्तानचं नाही. आणि या सगळ्याला कारणीभूत फक्त आणि फक्त पाकिस्तानचा over confidence होतो असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. कारण दरवेळी ती हेच समजतात की समोरची टीम आहे की नाही, मग ते युद्धात असो किंवा क्रिकेटच्या ग्राउंडवर असो किंवा इतरही कुठं असो, ती कमजोर आहे असं त्यांचं एक मत असतं आणि तेच त्यांना नडतं. खरं तर त्यांची टीम पण जबरदस्त चांगली होती, तरी पण त्यांना हार पत्करावी लागली. म्हणजे एक नामुष्कीची गोष्ट आहे. इंडियाची बॅटिंग सुरू झाली आणि जशी बॅटिंग सुरू झाली, जसा rohit sharmaने पहिला सिक्स मारला, आता वाटलं चांगला स्कोर उभा राहणार आहे, पण काय चित्र वेगळंच बघायला भेटलं. virat kohali out झाला, लगेच रोहितनं लाईन धरली, असं करत करत एक एक सूर्यकुमार आला, इकडं तिकडं मारण्याच्या नादात तो पण निघून गेला. ऋषभ पंत थोडा बहुत खेळला, पण तो पण तीन चार कॅच ड्रॉप झाल्यामुळे बऱ्यापैकी एक्केचाळीस चाळीस रनापर्यंत त्याचा स्कोर पोहोचला. नाहीतर लडखडत लडखडत हार्दिक पांड्या आला गेला, दुबे आला गेला, असे येतच जात राहिले आणि बड्या मुश्किल इंडियाचा स्कोर एकशे एकोणीसच्या आसपास पोहोचला. आता शंभर आणि एक टक्के एवढा स्कोर पाकिस्तानसाठी काय अवघड नव्हता आणि शंभर आणि एक टक्के pakistan जिंकल असं वाटायला लागलेलं कुठंतरी. पण वर्ल्ड कपची match आहे आणि इथं चुरस इंडियावाले हार मानणार नाहीत एवढं तर नक्कीच होतं आणि त्यामुळं तेवढ्याच ताकदीनं इंडियाची बॅटिंग लाईनअप पण असेल, बॉलिंग लाईनअप असेल असं वाटायला लागलेलं आणि झालंही तसंच. इंडियाची बॉलिंग बॉलिंग लाईनअप जी होती, Bumrah, बुम बुम Bumrah ज्याला आपण म्हणतो, त्यानं जे असा धडाका लावला, स्टार्टिंग रिजवानं लय जबरदस्त केली होती, पण थोड्याच वेळात त्यानं Bumrahनं ती ते रिजवान असेल, बाबर असेल, चांगली चांगली घरी पोचावली आणि मग काय त्यांची जी लाईन लागली ती त्यांना आठापताच आली नाही. एकशे तेरालाच त्यांचं सगळी टीम वीस ओव्हरमध्ये बऱ्यापैकी त्यांची निजून गेलेली, म्हणजे काय अर्थच नव्हता की आता त्यांचं काय झालेलं. एकशे तेरा म्हणजे जवळजवळ सहा रनाच्या आसपास फरकानं इंडियानं ही match जिंकली. फरक जास्त मोठा नव्हता, पण एक match चुरशीची झाली, अटीतटीची match झाली आणि यामध्ये भारतानं, इंडियानं विजय मिळवला. कारण तो over confidence जर नसता तर pakistan ही match सहज जिंकू शकत होती. कारण स्कोअर खूप मोठाही नव्हता आणि थोडंसं पिच स्लो होतं, ह्यात काय वाद नाही. त्याच्यामुळे भारतीय बॅटिंग लाईनअपसुद्धा काल बऱ्यापैकी वाटलीच नाही. इंडियाची बॅटिंग लाईनअप काल एकदम म्हणजे म्हणतो ना एक लो लेवलची बॅटिंग लाईनअप राहिली काल, कालच्या मॅचपुरतं म्हणतो मी, कारण मागच्या मॅचमध्ये जर आपण बघितलं तर चांगल्यापैकी इंडियाची टीम खेळली होती आणि चांगला स्कोअर करत, म्हणजे rohit sharmaने फिफ्टी केलेली, virat kohali त्या दिवशीसुद्धा ओपनिंगला चालला नव्हता, ही एक सत्य आहे. पण virat kohali जबरदस्त प्लेअर आहे, खरं तर वन डाऊनलाच आला पाहिजे, यशस्वी जयस्वालला ट्रायल करायला पाहिजे. आता ते त्यांचं ओपिनियन असेल, कोच असतील किंवा कॅप्टनचं मत असेल ते ते करतील. आपण काय घरी बसून बोलणार आहे, त्यामुळे आपल्यासाठी बोलणं अवघड नसतं, पण त्यांनाच ते सिच्युएशन माहीत खरं तर. पण पहिल्या matchमध्ये चांगली बॅटिंग होती, पण कालच्या matchमध्ये चांगली बॅटिंग लाईनअप बघायला भेटली नाही indiaची, पिच स्लो आहे असं म्हटलं जात होतं. आणि सेम अवस्था pakistanची पण झाली. म्हणजे सुरुवात ज्या पद्धतीने रिजवान आणि बाबरनं केलेली, असं वाटत होतं की आता match हातातनं गेलेली आहे. म्हणजे पहिल्याच ओव्हरला तेरा रन, म्हणजे राहिलेले शंभर रन, म्हणजे जिंकणं आसपास जवळपास शक्यच होतं, तिथनं पुढे शंभर रन त्यांना झालेले आहे. मग ते सुद्धा त्यांना हो करून दिले नाहीत indiaवाल्यांनी. म्हणजे विचार करा की ते किती over confidence नडला त्यांचा. म्हणजे रौफ असेल किंवा फखर जमान असेल, अजून एक दोन प्लेअरने त्यांनी आदल्या दिवशीच म्हणलेले होते की Bumrahच्या बॉलिंगला आम्ही फक्त सिक्सच मारत बसणार आहे, एवढी त्याला म्हणजे झोडपणार आहे. आणि Bumrahनं त्यांना कधी झोडपून गेला ते पण त्यांना कळालं नाही. म्हणजे इतका त्यांना त्यांचा तो over confidence नडला. म्हणजे आत्ताच नाही, प्रत्येक मैदानामध्ये ह्याच टुर्नामेंटची जी पहिली अमेरिकेबरोबरची match होती तिथंसुद्धा pakistanला धूळ चारली अमेरिकेनं. एकशे एकोणसाठ रन काहीतरी pakistanने केला होता, जो यू एस एच्या फक्त प्लेअरनी तीन विकेट घालूनच पूर्ण केला आणि इक्वल रन झाल्या आणि मग सुपर ओव्हर झाली. सुपर ओव्हरमध्ये पुन्हा एकदा म्हणजे indiaनं म्हणजे अमेरिकेनं बाजी मारली आणि खरं तर ते बाजी मारण्यामध्ये indiaचा खूप मोठा सहभाग आहे असं म्हणत वावगं ठरणार नाही, कारण अमेरिकेच्या टीममध्ये भारताचे कमीत कमी निम्म्याहून जास्त प्लेअर आहे ती, त्याच्यामुळे शंभर टक्के india आणि pakistanच match असल्यागत होती ती, आणि त्यामुळे तिथं पण india जिंकली असं म्हणत वावगं ठरणार नाही. अमेरिका जरी जिंकली असती तर त्यात नेत्रवालकर जो होता, सौरभ नेत्रवालकर, जबरदस्त प मुंबईचाच प प्लेअर आहे तो, जो आता तिथं अमेरिकेकडून खेळतोय, त्यानं सुपर ओव्हर टाकली होती, त्यानंच चांगली बॉलिंगही केली होती आणि त्याचा नक्कीच फायदा त्यांना झाला होता आणि अमेरिका जिंकली होती. आता pakistanच्या दुसऱ्या पण match असतील, कॅनडाबर असली तरी कॅनडामध्ये पण indiaवाले फिफ्टी पर्सेंट आहे ती, त्याच्यामुळे शंभर टक्के तिथंसुद्धा त्यांना हार पत्करावी लागते का काय असं वाटायला लागले कुठेतरी. म्हणजे कुठं ना कुठेतरी त्यांचा जो over confidence आहे तो त्यांना नडणार आहे, यात काय वाद नाही. आता क्रिकेट आहे म्हटल्यावर हे हारजीत होत राहते, पण इतका पण over confidence नको की तुमची पाक धूळ चारावी लागते. कारण O D I world cup बघा, T twenty world cup बघा, भारत pakistan ही जेव्हा जेव्हा समोर येतात pakistan भारताची बराबरी करूच शकत नाही, कुठंच करू शकत नाही. आणि हे वेळोवेळी युद्धातसुद्धा आपण दाखवून दिलेलं आहे. युद्धही जेव्हा जेव्हा झाले ते आतापर्यंत pakistanला अगदी चारी मुंड्या चित करत भारतानं त्यांना त्यांची जागा दाखवलेली होती, तशीच जागा काल पण दाखवली गेली. pakistanच्या जे फॉर्मर्स क्रिकेटर होते जे जुने, त्यांनी काल श शंभर एक टक्के सांगितलेलं की भारताचं ह्या T twenty world कपमधलं अस्तित्वच नष्ट होईल. पण पॉईंट टेबल जर बघितलं तर आता त्या ग्रुपमध्ये भारत टॉपला आहे, म्हणजे शंभर एक टक्के पुढं क्वालिफाय झालेले आहे. pakistanला थोडंसं आता आज अस्तित्व नष्ट होण्याचे चान्सेस आहेत. पुढच्या जर आयर्लंडचे असेल, कॅनडाची match चांगल्या ॲव्हरेजनं जिंकल्या नाहीत आणि काही वेगळंच काय घडलं तर, कारण अमेरिका चांगल्या फॉर्ममध्ये आहे, दोन match त्यांनीसुद्धा जिंकलेले आहेत, indiaनं पण दोन match जिंकले आहेत. एक एक match जर जिंकली तर हे क्वालिफाय पुढच्या ह्याच्यासाठी निघून जात आहेत. pakistanला आपलं बिस्तरा भरून पुन्हा एकदा कुठेतरी थोड्या दिवस बाहेर काढून मग देशात जावं लागेल. बघूया काय होते ते. पण एकंदरीत मजा आली आणि पुन्हा एकदा जे वर्षानुवर्ष भारतीय टीमनं जे रेकॉर्ड साधून ठेवलेलं होतं ते राखण्यात काल टीमला यश आलं.
वेल प्लेड team india असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे वेल प्लेडमध्ये बॅटिंग ॲव्हरेज होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फक्त बॉलिंग टॉपची पडली आपली, ज्याला पिचनंही साथ दिली. पण इथून पुढच्या match जरी ह्या टीम आयर्लंड असेल, कॅनडा असेल, नंतर ह्या जरी हलक्या टीम वाटत असल्या तरी त्या हलक्यात घेणं चुकीचं आहे. कारण कसं आहे की कुठली टीम कधी चमकल, आता आपण अमेरिकेचं बघतोच उदाहरण, बाकीही ज्या ग्रुपमध्ये आहे तिथून पण चांगली चांगली टीम पुढे येणार आहे. मग पुन्हा एकदा जो ओडीआय वर्ल्ड कपचा आपल्या हातातून निसटला होता, खरं तर निसटला काय होता, तो जिंकलाच होता, पण आपलं म्हणतात एक नशीब होतं की फायनलला आपण ते हार पत्करू लागली होती. रोहितनं विराटनं केलेली अफाट मेहनत ते आपल्याला सोडून द्यावी लागली होती अशीच वाऱ्यावर. तो ओडीआयचा बदला घ्यायची खरं तर ही वेळ लगेच मिळालेली आहे आपल्याला आणि तो खरं तर चांगल्या पद्धतीने विराट आणि रोहितनं साध्य करावा, कारण सिनियर प्लेयर्स आहेत आणि खूप विश्वास आहे हो तुमच्यावर सगळ्यांचा, म्हणजे सगळ्या क्रिकेटप्रेमींचा भयान विश्वास आहे तुमच्यावर. कारण काय काय की virat kohali म्हणजे म्हणतात ना की आजच्या तारखेला म्हणजे पहिला सचिन तेंडुलकर आला ग्राउंडवर की जसा कालवा व्हायचा तसा आता virat kohali आल्यावर कालवा होतो. आणि जेवढा एम एस धोनी नाव कमवलं तेवढंच नाव आज rohit sharma कमवतोय, कारण तेवढी कॅप्टन्सी त्याची कूल आहे आणि एवढा व्यवस्थित तो कॅप्टन्सी आणि सगळ्या प्लेयर्सना हँडल करतो. बघूया काय होते ते. वर्ल्ड कपचा प्रवास अजून असाच चालू राहणार आहे, पण एवढंच म्हणावंसं वाटतं शेवटी over confidence नडला कोणाला, कमेंट करून सांगा. राम राम.